माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके अजित पवार गटावर नाराज, हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सोडून परतले मतदारसंघामध्ये. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यासाठी दोन मंत्रिपदं मिळाले असल्याने आता नाराज झालेले प्रकाश सोळंके हे थेट हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सोडून माजलगाव मतदारसंघामध्ये परतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटाकडून त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिल्यामुळे आता नाराज प्रकाश सोळंके थेट हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सोडून ते माजलगाव मतदारसंघामध्ये परतल्याचे पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यासाठी दोन मंत्रिपदं दिलेली आहेत. दोन्हीही मंत्रिपदे मुंडे बहीण भावाला दिल्यामुळे आता प्रकाश सोळंके हे अजित पवार गटावर नाराज झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीडमधील दोन मंत्रीपैकी एक मंत्रिपद हे आपल्या स्वतःला मिळेल अशी अपेक्षा प्रकाश सोळंके यांना होती, परंतु अचानक मंत्रिपदामध्ये बदल करून धनंजय मुंडे यांना अजित पवार गटाकडून कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यामुळे आता नाराज प्रकाश सोळंके हे थेट नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सोडून माजलगाव मतदारसंघामध्ये परतल्याचे पाहण्यास मिळत आहेत. प्रकाश सोळंके हे सध्या अजित पवार गटावर नाराज असल्यामुळे ते थेट मतदारसंघामध्ये परतलेले आहेत. आपल्याला मंत्रिपद दिलं नसल्याची नाराजी त्यांच्याकडून व्यक्त केली जात असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.